अतिशय सुंदर झाला. गायक तर सुंदरच गायले याबद्दल प्रश्न नाही, पण हे सगळं करण्याच्या मागे, अरेंज करण्याच्या मागे जे खेर साहेबांचे आहेत ना, त्यांचे मी पहिले आभार मानते अशा करता की आज एक नोकरी सांभाळून एवढं सगळं मॅनेज करणं सोपं नसतं, पण ते हसतमुखपणे हे सगळं सादर करतात याचा आणि सगळ्यांना त्यांचा त्या सगळ्यांना ते सपोर्ट देतात. अशी फार कमी माणसं असतील असं मला वाटतं. आणि फारच सुंदर झाला कार्यक्रम.
जरा गाव गावा.
आ गाऊ मराठी.
कोणी कोणी.
जनी नामयाची रंगली कीर्तनी, जनी नामयाची रंगली कीर्तनी, तिथे चक्रपाणी धाव घेई, जनी नामयाची रंगली कीर्तनी, मुखी हरिनाम नेत्र पैल तीरी, मुखी हरिनाम नेत्र पैल तीरी, देवाची पंढरी मोक्ष वाटे, जुळो असे नाते जळो गर्व देवा, तुझी आस देवा पांडुरंगा, तुझी आस देवा पांडुरंगा, पांडुरंगा, जनी नामयाची रंगली कीर्तनी.